मराठी मनोरंजन विश्वात आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर करणारी अभिनेत्री प्रिया मराठेने जगाचा निरोप घेतलाय. युटेरस कॅन्सरशी झुंज देत असताना अखेर तिची प्राणज्योत मालवली. ही घटना सर्वांसाठीच अगदी धक्कादायक आहे. प्रियाचं वय फक्त 38 वर्ष होतं. तिच्या जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वाला धक्का बसलाय. 31 ऑगस्ट म्हणजे आज सकाळी 4 वाजता तिने अखेरचा श्वास घेतलाय. तू तिथे मी, पवित्र रिश्ता, तुझेच मी गीत गात आहे यासारख्या अनेक मालिकांमध्ये ती झळकली. मराठीसोबतच हिंदी प्रेक्षकांच्या मनातही तिने घर केलं होतं. प्रिया तू भेटशी नव्याने या मालिकेत शेवटची झळकली होती. गेली 2 वर्ष ती कॅन्सरशी झुंज देतेय. त्यातून बाहेर येऊन तिने पुन्हा कामालाही सुरुवात केली होती, पण कॅन्सरने तिचा पाठपुरावा केला. तू भेटशी नव्याने या मालिकेदरम्यानच तिचा त्रास आणखी वाढू लागला होता आणि अखेर तिची प्राणज्योत मालवली. आज आपण तिला निरोप देतोय, पण तिचं काम, तिचं योगदान आणि तिची कलाकृती या माध्यमातून ती नेहमीच प्रेक्षकांच्या मनात जिवंत राहील. अभिनेत्री प्रिया मराठेला भावपूर्ण श्रद्धांजली.